Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रफुल चटकीसह निर्वाचित सदस्यांचा सत्कार. जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अध्यक्ष प्रफुल चटकी. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती नगर परिषद क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 14 येथील अध्यक्ष राजेश व कल्पना मोगरे संचालित शिव पार्वती बहुउद्देशीय विकास संस्था भद्रावती तर्फे तसेच कर्मयोगी गाडगे महाराज स्वच्छता समितीच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 15 रोजी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर नवनिर्वाचित अध्यक्ष प्रफुल चटकी व ज्येष्ठ नगरसेविका तथा सभापती सौ रेखा कुटेमाटे व प्रभाग क्रमांक 14चे स्वीकृत तज्ज्ञ नगरसेवक राजेश बदखल, प्रथम संदेश गेडाम व सौ कविता मधुकर सावंकर या सदस्यांचा विशेष सत्कार सोहळा पार पडला. शिवपार्वती बहुउद्देशीय विकास संस्थेच्या संचालकातर्फे सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. स्वच्छतेच्या बाबतीत विशेष अभियान राबवून समाजापुढे एक आदर्श निर्माण करणाऱ्या कर्मयोगी गाडगे महाराज स्वच्छता समितीचाही समायोचित सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष मंगेश येरमे यांनी सत्काराचा स्वीकार केला. व्यासपीठावर नवनिर्वाचित अध्यक्ष व सदस्यांसह ज्येष्ठ नागरिक शामराव खापणे, स्टेशन मास्टर प्रमोद तांडी, युवा नेतृत्व विलास डोये, हिरा मुलींचे वसतिगृह संचालिका आदी आवर्जून उपस्थित होते. सत्कारास उत्तर देताना नगराध्यक्ष प्रफुल चटकी यांनी दुर्लक्षित अशा प्रभाग क्रमांक 14च्या मूलभूत विकासाकरिता विशेष महत्त्व देण्यात येईल असे सांगितले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्येष्ठ नगरसेविका तथा सभापती नगरपालिका भद्रावती सौ रेखा कुटेमाटे यांनी प्रभाग विकासाबाबत सभापती म्हणून सर्वोत्तपरी योगदान देऊ असे सांगून संस्थेच्या कार्याचा गौरव केला. सत्कारास उत्तर देताना स्वीकृत नगरसेवक राजेश बदखल, प्रथम गेडाम, सौ कविता सावंकर यांनी आम्ही ज्येष्ठांचा सन्मान ठेवून त्यांच्या व वॉर्डवासियांच्या अपेक्षेस निश्चितच पात्र ठरू अशी विकासात्मक कामे करू असे सांगितले. कार्यक्रमाचे संचालन संघटक तथा पत्रकार लिमेश माणुसमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रमोद तांडी यांनी केले. मंगल राऊत, मंदा नागोसे, झनकलाल चौधरी, कुसुम बोधे, नंदकिशोर राऊत आदीसह कर्मयोगी गाडगे महाराज स्वच्छता समिती सदस्यांनी विशेष योगदान दिले.
उपवास करतो. अनेक लोक आपले भगवान शिवशंकरचे जिथे जिथे मंदिर आहे, एक उत्साहाने आपण तिथं एक जातो, पंचमढी असो.